नमस्कार, मी सीमा जळगाव तडका रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण भरपूर भाज्या वापरून हॉटेलसारखी मस्त मोकळी सुटसुटीत बनवायला सुद्धा खूप सोपी अशी veg biryani घरच्या घरी कशी बनवायची ते बघणार आहोत. रेसिपीला सुरुवात करूया. Veg biryani बनवण्यासाठी इथे मी एक कप फुलगोबी घेतलेली आहे. त्यानंतर एक मध्यम आकाराचा बटाटा आहे, त्यावरची साल काढून जाडसर तुकडे केले, स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे बटाटा. त्यानंतर गाजर घेतलेला आहे, एक अख्खं गाजर आहे, जाडसर तुकडे करून घेतले. त्यानंतर पाव वाटी ताजे मटार आहेत. पनीर घेतलेला आहे मी इथे शंभर ग्रॅम पनीर आहे, जाडसर मोठे असे तुकडे करून घेतलेले आहे. त्यानंतर इथे मी फरसबीच्या शेंगा घेतलेल्या आहेत, मोठमोठे तुकडे त्याचेही करून घेतलेले आहे. तर इथे घेतलेल्या भाज्यांपैकी जी भाजी तुम्हाला नको असेल ती तुम्ही स्किप करू शकता. त्यानंतर यामध्ये आपल्याला खडे मसाले घालायचे आहे. एक तमालपत्र, दोन वेलदोडे, त्यानंतर एक चक्री फूल, थोडीशी दालचिनी घेतलेली आहे मी. त्यानंतर यामध्ये आपल्याला लवंग घालायचे आहेत, तीन लवंग घेतलेले आहेत, तीन मिरे घेतलेले आहेत, खडे मसाले घालून झालेले आहे. त्यानंतर एक चमचा भरून आलं लसूण पेस्ट आहे ती घातली. दही घालायचं आहे, तर दही घेत असताना छान घट्ट ताजं फ्रेश दही घ्यायचं आहे, आंबट दही घ्यायचं नाही, फार जुनं दही घ्यायचं नाही. सव्वाशे ग्रॅम मी इथे दही घेतलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे, मीठ फक्त इथे आपण भाज्यांसाठी वापरलेलं आहे. त्यानंतर कुठलाही कंपनीचा किंवा ब्रँडचा तुम्ही जो वापरत असाल तो बिर्याणी मसाला इथे घालायचा आहे. रेडीमेड बिर्याणी मसाला घातलेला आहे. त्यानंतर लाल तिखट घालते आहे साधारण दीड चमचा. त्यानंतर पाव चमचा अशी हळद घातली. त्यानंतर एक चमचा भरून मी इथे धणे पावडर घातलेली आहे. ताजी मस्त स्वच्छ धुवून घेतलेली पुदिन्याची पानं घेतलेली आहे. पुदिन्याच्या पानांमुळे बिर्याणीला छान फ्लेवर येतो, पुदिना नक्की घाला. पंधरा ते वीस पुदिन्याची पानं घातलेली आहे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे. आणि आता हे संपूर्ण साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर चमच्यानी होणार नाही व्यवस्थित, हाताने व्यवस्थित सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. भाज्या या दह्यासोबत मसाल्यांसोबत मिक्स केल्यानंतर आपल्याला अर्धा ते एक तास ह्या भाज्या अशाच ठेवायच्या आहे. वेळ नसेल तुम्ही डायरेक्ट वापरल्या तरी चालतील, वेळ असेल तर एक तास तरी नक्की ठेवा. भाज्या छान मॅरिनेट होतात दह्यासोबत. त्यानंतर आता आपल्याला बिर्याणीसाठी तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. तर आधीच मी इथे पातेल्यामध्ये एक ते सव्वा लिटर पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. पाण्याला छान खळखळून उकळी आलेली आहे आणि आता या पाण्यामध्ये आपण आता भातासाठी मीठ घालायचं आहे. आधी आपण भाज्यांपुरतं मीठ घातलेलं आहे. मीठ घालून घेतल्यानंतर इथे मी चार मिरच्या घेतलेल्या आहेत. तर मिरच्यांचे उभे तुकडे करून घेतलेले आहेत, हिरव्या आणि थोड्या लालसर झालेल्या मिरच्या मी घेतल्या. त्यानंतर तमालपत्र घातलेलं आहे, चक्रीफूल घातलेलं आहे, वेलदोडा घातलेला आहे, दालचिनी घातलेली आहे.
थोडे लवंग, थोडे मिरे घ्यायचे आहेत, ते सुद्धा घातलेले आहे. जो मसाला खडा मसाला आपण भाज्यांमध्ये घेतलेला आहे तो मसाला इथे पुन्हा घालायचा आहे. त्यानंतर पाव फोड होती लिंबूची, ती घातलेली आहे, पिळून रससुद्धा घातला आणि फोडसुद्धा घालून घेतलेली आहे पाण्यात, त्यामुळे फ्लेवर खूप छान येतो. मिक्स करून घ्यायचं आहे सर्व साहित्य पाणी व्यवस्थित मिक्स केल्यानंतर. आणि आता यामध्ये आपण तांदूळ घालणार आहोत. तर इथे मी राजभोग तांदूळ घेतलेला आहे. तर तांदूळ व्यवस्थित स्वच्छ धुतल्यानंतर अर्धा तास मी भिजत घातलेला होता. दीड कप एवढा मी इथे तांदूळ घेतलेला आहे. वजनाने हा एक पाव एवढा तांदूळ आहे. स्वच्छ धुवून घेतलेला, अर्धा तास भिजवून घेतलेला हा राजभोग तांदूळ मी इथे या उकळत्या पाण्यामध्ये घातलेला आहे. तुम्ही तांदूळ कुठलाही वापरू शकता, रेशनिंगच्या तांदळाची ही बिर्याणी केली तरी चालेल. तर व्यवस्थित उकळी आलेली आहे आणि आता भाताचा एक तांदूळ चेक करायचा आहे, तुटतो आहे. खूप जास्त आपल्याला हा भात शिजवायचा नाही आहे. तांदूळ असा तुटला हातावर की बस पुरे झालं आणि तो तांदूळ उकडलेला मी एका गाळणीवर काढून घेतलेला आहे. त्यानंतर आता कढईमध्ये मी ही बिर्याणी करणार आहे. त्यासाठी मी इथे दोन ते तीन पळ्या कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेल छान तापल्यानंतर यामध्ये मी जिरं घातलेलं आहे. त्यानंतर कांदे आहेत, कांदे कापून घेतलेले आहेत. कांदा छोट्या आकाराचा होता त्यामुळे मी इथे चार कांदे घेतलेले आहेत छोट्या आकाराचे. हे चार कांदे उभे आणि पातळ चिरून घेतलेले आहेत. तर हे कांदे आपल्याला या तेलामध्ये मस्त असे तळून घ्यायचे आहेत, छान ब्राऊन कलर येईपर्यंत. तुम्ही पाहू शकता कांदा मस्त इथे तळला गेलेला आहे, छान कुरकुरीत असा कांदा झालेला आहे. आणि आता यातला साधारण एक चमचा हा तळलेला कांदा मी बाहेर काढून घेते आहे, हा आपण नंतर वापरणार आहोत. आणि हा बाकीचा कांदा आपल्याला इथे तेलातच ठेवायचा आहे. आणि आता ज्या भाज्या आपण इथे मॅरिनेट करून घेतलेल्या होत्या दह्यासोबत, त्या संपूर्ण भाज्या आपल्याला या कांद्यामध्ये घालायच्या आहे. व्यवस्थित भाज्या मिक्स करून घ्यायच्या आहे. आणि आता थोडं मी हे पाणी घातलेलं आहे. ज्या भांड्यामध्ये आपण भाज्या मॅरिनेट करायला ठेवल्या होत्या त्यामध्ये मी पाणी घातलं आणि ते पाणी आता या भाज्यांमध्ये घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. गॅसची फ्लेम इथे कमी ठेवायची आहे. यावर आता पक्कं असं झाकण ठेवायचं आहे, घट्ट झाकण ठेवायचं आहे आणि भाज्या पंधरा मिनटं साधारण मस्त शिजवून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता कुकरमध्ये करत असाल तर कुकरमध्ये डायरेक्ट तुम्ही इथे भात टाकला तर चालतो, परंतु आपण कढईमध्ये करतो आहे त्यामुळे जर इथे डायरेक्ट तुम्ही भात टाकला तर या भाज्या कच्च्याच राहतात. तर थोडा वेळ इथे मी भाज्या शिजवून घेतलेल्या आहे आणि आता यात जे गाजर आणि बटाटा आपण घातलेला आहे त्या भाज्या आपण चेक करून बघूया. तर तुम्ही पाहू शकता काट्याचा चमचा घेतलेला आहे, व्यवस्थित त्या भाज्यांमध्ये फसतो आहे. बटाटासुद्धा बघा तुम्ही छान शिजलेला आहे. खूप जास्त ओव्हरकुक आपल्याला भाज्या नाही करायच्या.
कोबीसुद्धा शिजलेली आहे. मटार तर लवकरच शिजतात, मटारला वेळ लागत नाही. पनीर आहे, पनीरसुद्धा शिजून जातं आणि फरसबीच्या शेंगासुद्धा शिजायला तशा कठीण नाही. त्यानंतर ज्या तांदळाचा आपण हा भात शिजवून घेतलेला आहे मोकळा सुटसुटीत, हा मी इथे एका चाळणीवर काढून घेतलेला होता. तर आता हा मोकळा सुटसुटीत शिजवून घेतलेला भात या भाज्यांवर घालायचा आहे असा मोकळा करून. तर हा भात जेव्हा तुम्ही गाळणीवर निथळून घेत आहात तेव्हा ते जे पाणी आहे ते थोडं राहू द्यायचं आहे, संपूर्ण पाणी फेकायचं नाही. तर यामध्ये त्याच पाण्याचा आपण वापर करणार आहोत. त्यानंतर जो कांदा आपण वेगळा काढून घेतलेला होता तळलेला, तो कांदा इथे मी आता वापरते आहे. या भातावरून तो कांदा आपल्याला असा मस्त घालून घ्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा यावर पुदिन्याची पानं घालायची आहे. आठ दहा पुदिन्याची पानं मी घालून घेतलेली आहे. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर पुन्हा यावर घालायची आहे. त्यानंतर आता यावर तुमच्याकडे जर केसरयुक्त दूध असेल तर तुम्ही ते घालू शकता. केसरयुक्त दूध नसेल तर तुम्ही इथे फूड कलर वापरला तरी चालेल. तर मी इथे फूड कलर घातलेला आहे, थोडा फूड कलर घातलेला आहे. त्यानंतर केवडा इसेन्स घालायचा आहे. केवडा इसेन्समुळे या बिर्याणीला खूप छान चव येते. तर सॉरी, मी इथे केवडा इसेन्स नाही घातलेला अजून, आत्ता मी केवडा इसेन्स घालते आहे. याआधी मी साधारण दोन चमचे यावर साजूक तूप घातलेलं आहे. साजूक तुपामुळे सुद्धा बिर्याणीची छान चव येते. तूप घालून घेतलं. त्यानंतर एक चमचा छोटा चमचा भरून मी यावर केवडा इसेन्स घातलेला आहे. आणि आता तुम्ही पाहू शकता मी यावर पाणी घालते आहे. तर छोट्या दोन वाट्या मी इथे पाणी घालते आहे. जे पाणी तांदळाखालचं होतं निथळून घेतलेलं तेच पाणी मी इथे वापरलेलं आहे. त्यानंतर यावर आता घट्ट असं झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे आणि दहा ते पंधरा मिनटं मंद आचेवर ही बिर्याणी आपल्याला वाफेवर शिजवून घ्यायची आहे. आणि आता इथे साधारण दहा ते पंधरा मिनटं झालेली आहे. गॅस मी आता इथे बंद केलेला आहे. आणि आता आपण बिर्याणी कशी तयार झाली ते बघूया. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त मोकळा सुटसुटीत असा हा भात बिर्याणीचा झालेला आहे. हे बघा, अगदी मस्त असा लेयर आलेला आहे बिर्याणीला. रंग खूप खूप सुरेख आलेला आहे. बिर्याणीचा सुगंधसुद्धा खूप छान येतो आहे. आणि आता काय करायचं आहे, गॅस बंद केलेला आहे, यावर झाकण ठेवायचं आहे. साधारण दहा ते पंधरा मिनटं हे झाकण असंच ठेवायचं आहे. दहा ते पंधरा मिनटानंतर आपल्याला ही बिर्याणी सर्व करायला घ्यायची आहे. आणि आता आपण ही बिर्याणी तुम्हाला मी दाखवते. एक वेळा थोडी मिक्स करून घ्यायची आहे हलक्या हाताने, म्हणजे भाज्या छान खालीवर होऊन जातात. हे बघा, बनवायला खूप सोपी रेसिपी आहे. एक वेळा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ही बिर्याणी छान मोकळी सुटसुटीत बनून तयार होते. या बिर्याणीसोबत तुम्ही दह्याचा कुठलाही प्रकारचा रायता तोंडी लावायला घेऊ शकता. बुंदी रायता किंवा मिक्स त्यामध्ये सॅलड घालून तो रायता तुम्ही ते स तोंडी लावायला घेऊ शकता. तर ही मस्त मोकळी सुटसुटीत चविष्ट बिर्याणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्सद्वारे नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक शेअर करा, मित्रांसोबत शेअर करा, फॅमिलीसोबत शेअर करा. अशाच छान रेसिपीसोबत पुन्हा भेटू. धन्यवाद.